जिमखाना परप्रांतीयांच्या घशात घालू नका असा इशारा देत आम्ही गिरगावकर या संस्थेने जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलंय. विल्सन जिमखानाचा भूखंड जैन संस्थेला देण्याचा निर्णय घेतला जात असल्याने आम्ही गिरगावकर या संस्थेने याबाबत आवाज उठवलाय. सोबत समाधानकारक निर्णय न झाल्यास आंदोलनाचा पवित्राही या संस्थेने दिलाय. तर आता विल्सन जिमखान्याच्या भूखंडावरून marathi जैन असा वाद सुरू होण्याची शक्यता दिसून येते. विल्सन जिमखानाचा वापर हा मुंबईकरांसाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी व्हावा, जी जागा परप्रांतीयांच्या घशात घालू नका अशी मागणी आम्ही गिरगावकर टीमने जिल्हाधिकाऱ्यांना पाठवलेल्या पत्रातून केली आहे. अनेक वर्षांपासून विल्सन कॉलेजकडे असलेला विल्सन जिमखान्याचा करार 2023 मध्ये संपुष्टात आला. त्यानंतर 1 लाख चौरस फुटाचा हा जिमखान्याचा भूखंड एका जैन संस्थेला देण्याचा राज्य सरकारने निर्णय घेतलाय. या विरोधात आम्ही गिरगावकर टीम आता आक्रमक झाली असून हा भूखंड आमच्यासारख्या marathi संस्थेला द्यावा. मुंबईत बोटावर मोजण्या इतक्या मोकळ्या जागांमध्ये विल्सन जिमखान्याची जागा आहे. त्या जागी मुलांना खेळण्यासाठी आणि कबड्डी, खो खो, मल्लखांब यासारख्या खेळाचं प्रशिक्षण मोफत देण्यासाठी ही जागा आम्हाला द्यावी, यासाठी आम्ही गिरगावकर संस्था तयार असल्याचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी दिलं. दरम्यान यावर समाधानकारक उत्तर आणि तोडगा न निघाल्यास पुढे आंदोलनाचा पवित्राही या संस्थेने घेतलाय. त्यामुळे या प्रकरणी आता नेमकं काय पाऊल उचललं जाणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.